नमस्कार, आज मी रव्याचे गुलाबजामुन बनवलं आहे. बघू शकता कलर पण त्याचा आणि टेक्चर पण. हे रव्याचे गुलाबजामुन आपण जास्त दिवस फ्रीजमध्ये टिकवू पण शकतो, दुधाचे तसे टिकू शकत नाही. बघू शकता मस्त कलर पण आला आहे, आतून पण रसदार, करायलाही सोपे. त्याकरता आधी पाक बनवून घेते मी. 250 ग्रॅमचा एक कप आहे हा, असे 2 कप साखर घालणार आहे मी. हा 1 कप, परत 1 कप, असे 250 250 500 ग्रॅम साखर घेतली आपण. त्यात 1.5 कप पाणी घालायचं आहे आपल्याला, 1 कप, परत अर्धा कप. गॅस चालू करते मी. साखर विरघळेस तोपर्यंत आपण हलवत राहायची, साखर खाली लागायला नको. 5 मिनटं मी पाकाला चांगलं उकळू दिलं. बघू शकता, फक्त आपल्याला असं चिपचिपा व्हायला पाहिजे, एक तार नको यायला. झालाय आपला पाक तयार. त्यात मी 1 चिमूट पिवळा कलर टाकून घेते, किंवा तुमच्याकडे केशर असेल केशरी वापरू शकता. वेलची पावडर घेतली मी, साखरेत वेलची वाटून घेतली, 5 ते 7 दाणे वेलचीचे, ते पण टाकून घेतले. किंवा तुम्ही गुलाबजल, केवडा जलही वापरू शकता सुगंधासाठी. 1 कप रवा घेतला आहे, 250 ग्रॅम रवा आहे. या कपाने रवा घेतला, त्याच कपाने आपण 2 कप साखर घेतली, 1.5 कप पाणी घेतलं, त्याचा पाक बनवून घेतला. मिक्सरमध्ये टाकून थोडीशी फिरून बारीक करून घ्यायची. बारीक रवा घेतला आहे तरी आपण थोडं बारीक करून घेऊ त्याला. 1 मिनटं मी मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतला आहे. खूप बारीक नाही होत, पण थोडासा अगदी हाताला थोडा मऊसूत लागायला लागतो, तो करकरीत रवा असतो. तर 2 चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे त्याच्यात. कढई ठेवले मी, टेबल स्पून आहे बघू शकता, हा 1 टेबल स्पून, परत 1 टेबल स्पून टाकते मी तूप. त्यात रवा टाकून घ्यायचा आहे. थोडासा कच्चटपणा जाईल तोपर्यंत भाजून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खूप असं भाजायचं नाही, फक्त गरम करायचं आहे. थोडा कच्चटपणा जावा त्याच्यातले. त्यातच मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे मी, खोबऱ्याचं पावडर करून घेतली मिक्सरमध्ये अर्धा कप. त्यातच अर्धा कप मिल्क पावडर आहे. सगळं असं शिजवायचं नाही आपल्याला, एकत्र मिळून येण्यासाठी मी एकाच कढईमध्ये सगळं मिक्सचर टाकते, मिक्सचर होण्यासाठी.
गॅस बंद करून सगळं फिरून घ्यायचं. मस्त सुगंध आला आहे, तूप, खोबरं, मिल्क पावडर. गॅस बंद केला आहे मी. आपण 2 कप दूध त्याच्यात घालणार आहोत. 1 कप दूध घातलं. ज्या कपाने आपण रवा मोजला तेच प्रमाण घ्यायचं आहे, तोच कप घ्यायचा आहे. परत दुसरा कप घातला आहे. 2 कप मिळून आपण अर्धा लिटर दूध वापरतोय. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं, मग गॅस चालू करायचा, म्हणजे आपल्या गाठी होणार नाही रव्यामध्ये. गॅस चालू केला आहे मी आता. आपल्याला सगळं शिजून घ्यायचं आहे, घट्ट गोळा होईल तोपर्यंत. खाली फिरवत फिरवत रवा शिजला म्हणजे आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक 2 चमचे पिठी साखर टाकून घ्यायची त्याच्यात. रवाही शिजण्यात आला आपला, घट्ट झाला आहे गोळा. पूर्ण गोळा आता थोडासा ताकद लागेल हाताची, थोडा आपल्या गाठी झालेल्या असतात, मोडून घ्यायच्या. अगदी 2 ते 3 मिनिटात आपला गरम दुधामध्ये रवा शिजून होतो. आधीच आपण गरम केलेला होता रवा. त्यात थोडं मी 2 चिमूट अजून कलर टाकून घेते, म्हणजे आपला गुलाबजामुन आपण तोडल्यानंतर एकदम व्हाईट कलर दिसला म्हणजे थोडा मूड जातो, थोडासा येलो कलर खव्यासारखा वाटला म्हणजे रिअल खव्याचे गुलाबजामुन दिसतील ते. अगदी 2 चिमूट घातला आहे मी कलर. मला आवडत नसेल तर नका टाकू. रव्याचं मिश्रण तयार झालं आहे. मी गार करून घेते, एका प्लेटमध्ये काढून घेते. सगळा कलर एकसारखा होईल असं कालून घ्यायचं. असं मिश्रण थाळीत काढून घेतलं आहे मी, गार झालं आहे. आपल्याला सोडा घालायचा आहे ह्याच्यात. 4 चिमूट मोजून 4 चिमूट घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नको आहे. दुधात विरघळून घ्यायचं आहे. 1 चमचा दूध घातलं आहे मी, विरघळून घ्यायचा सोडा. सोडा दुधात विरघळून घेतला. आपल्याला सगळीकडे एकसारखा सोड्याचं लागेल म्हणून आपण पसरून घ्यायचं आहे मिश्रण रव्याचं, सगळीकडे एकसारखं टाकून सगळं असं मिक्स करून घ्यायचं हाताने. खूप असं जोर लावून नाही मळायची आपल्याला कणिक, फक्त एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा सगळीकडे एकसारखा लागेल असं. थोडंसं तूप टाकून परत आपण एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे छान असे गुलाबजामुनला ग्लेज येईल. असे एकसारखे गुलाबजामुन यायला पाहिजे, त्यासाठी आपण 8 टेबलस्पून घेतला आहे तेवढं एकसारखं असं करून घ्यायचं पूर्ण सरळ, म्हणजे एकाच आकाराचे गुलाबजामुन आपल्याला मिळतील, काही छोटे काही मोठे नाही होणार. मी मनुका घेतलाय, किशमिश. एकाच आकाराचे गुलाबजामुन होण्यासाठी आपण असं गोळा करतोय, बघू शकता. खूप असं जोर नाही द्यायचा, फक्त गोल फिरवायचं तळहाताने. दाब दिला म्हणजे त्याच्यावर क्रॅक जाऊ शकतात. मस्त असे गोल गुलाबजामुन सगळे बनवून घेऊ आपण. परत एक करून बघू. त्याच्यात किशमिश. एका साईजचे एका आकाराचे गुलाबजामुन येण्यासाठी आपण कुठल्याही चमच्याचा वापर करू शकतो, जेवढ्या आकाराचे हवे असतील तेवढं. टीस्पूनचा केला तर छोटे छोटे येतील, भरपूर गुलाबजामुन होतील त्याच्यात. सगळे गुलाबजामुन वळून घेतले मी आणि एका डब्यात ठेवून घ्यायचे, झाकून द्यायचे, कारण ते आपल्याला तळायचे आहेत, वरून त्याचा हे कडक नको व्हायला, त्यासाठी झाकून ठेवायचे सगळे करून. तेल ठेवलं आहे मी कढईत, तेल किंवा तूप काही घेऊ शकता तुम्ही. मी तेल घेते यावेळेस. चांगलं तापू द्यायचं आहे, आधी तापून घ्यायचं आहे, मग मिडियम हीट करून घ्यायची. एक एक गुलाबजामुन त्याच्यात सोडून आपण गुलाबजामुन टाकताना हीट फुल असू द्यायची, टाकल्यानंतर हीट कमी करून घ्यायची, कमी म्हणजे मिडियम तर लो हीट करून घ्यायची. सारखं हलवत राहायचं, नाही तर कलर त्याचा चेंज होईल. असं एकसारखा कलर येण्यासाठी आपण चमच्याने ढवळत राहायचं. मस्त कलर येतोय, बघू शकता. चमच्याने हलवले तर चमच्याला लागू शकतात ते सुरुवातीला, त्यासाठी अशी कढई थोडीशी सांडशी धरून हलवून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटत नाही, एकसारखे कलर येतात गुलाबजामुनला. मस्त तळले जात आहे, बघू शकता. सुरुवातीला तेल चांगलं तापून घ्यायचं, म्हणजे वरचं कोटिंग कडक झालं तळलं गेलं तर मग विरघळत नाही ते, पापुद्रे नाही सुटत त्याला. आतमध्ये छान तळले जातात, बघू शकता मस्त कलर येतोय. या स्टेजलाही काढू शकतात तुम्ही या कलर, पण मी थोडं डार्क कलर येऊ देणार आहे. तसं आपण रवा शिजून घेतला आहे दुधामध्ये, अर्धा लिटर दुधात रवा शिजवला आहे.
फक्त कलर डार्क येण्यासाठी मी अजून राहू देणार. अगदी 5 ते 7 मिनिटात आपले तयार होतात तळून. मस्त कलर आला आहे गुलाबजामुनला. काढून घेते मी आता. गरमच पाक ठेवला आहे आपण, गरम पाकातच टाकायचे किंवा थोडंसं असं लो हीटवर उकळू द्यायचं, पण खूप असं उकळता पाक पण नाही ठेवायचा, कारण रव्याचे ते विरघळू शकतात. पाकात टाकून घ्यायचे, 1 तासभर मुरू द्यायचे पाकामध्ये, झाकण ठेवून द्यायचे. तसे आपण सगळे तळून घेऊ. तसेच सगळे टाकून आपण तळून घेणार आहोत. सुरुवातीला थोडे खाली लागायला नको, हलवून घ्यायचे ते, नाही तर एका बाजूला कलर डार्क येईल. सगळीकडून सारखं कलर येण्यासाठी हलवत राहायचे. वरचं कोटिंग कडक झालं म्हणजे तळलं गेलं तर काही गरज नाही एवढं हलवायची, ते आपोआप वर तरंगतात. असे सगळे तळून घेतले मी, काही पाकात डुबवून ठेवले. तुम्हाला पाक जर जास्त पाहिजे असेल तर 3 वाट्या साखर, 3 कप साखर घ्यायची, 2 कप पाणी घ्यायचं. मला पाक कमी पाहिजे होता म्हणून मी तेवढंच घेतलं. हे काढून घेईल, परत हे दुसरे 1 तास त्याच्यात मुरवायला ठेवेल. मस्त मुरतायत, बघू शकता, मस्त रसदार झालेत गुलाबजामुन.